Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चेहऱ्यावर नरेंद्र मोदी यांचा चेहरा लावून महाराजांचा अपमान करणाऱ्यांवर कारवाई करा, अशी मागणी नाशिकच्या नांदगाव शहरातील शिवकन्या संगीता सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली येथील शिवप्रेमी यांनी निवेदनाद्वारे केली आहे. संबंध महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे पंचप्राण असलेले, आमचा मान अभिमान असलेले हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चेहऱ्यावर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा चेहरा लावून नरेंद्र मोदी यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखे बनवण्यात आले आहे. यामुळे शहरातील शिवप्रेमी जनतेच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. पंतप्रधान मोदींचं काय, तर जगातील कोणताही व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराज यांची बरोबरी करू शकत नाही. यामुळे विवेक त्रिवेदी या फेसबुक वापरकर्त्यावर व त्यांच्या टूर कंपनीवर फौजदारी गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल, असे निवेदन नांदगाव पोलीस स्टेशनचे ठाणे अंमलदार राजू मोरे यांना दिले आहे. वृत्तसंकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदगाव.
फेसबुकवर सध्या एक पोस्ट व्हायरल होती की छत्रपती शिवाजी महाराजांची अ, चेहरा बदलून तिथं मोदी साहेबांचा चेहरा लावण्यात येत आहे. तर आता सध्या राजकारणाचा भाग असा झाला आहे की छत्रपती संभाजी शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे नसून पूर्ण भारताचे अ, अ, भारताचं आराध्य दैवत असून महाराजांचा अपमान तर कोणी बी करायला लागले आता. आणि ज्या कोणी जो त्रिवेदी आहे त्याने जी महाराजांचा चेहरा बदलून ही पोस्ट व्हायरल केली त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. जर समजा दोन दिवसात कारवाई करण्यात नाही आली तर मी स्वतः एक शिवभक्त इथं अ, रास्ता रोक, त्याच्यानंतर नाही जर झाला तर आत्मदानाचा वि- इशारा करते. दोन दिवसात आरोपी आमच्यासमोर हजर करावा.